जो दम गुजरात टायटन्सच्या बॉलरचं जर तुम्ही बघितलात, पुन्हा सांगतोय फिरून की विकेट रीड करून जी टीम खेळवायची असते ती करण्यामध्ये कुठेतरी मुंबई टीम फसली. तर आत्ता सध्या काही टीम हायब्रिड मोडमध्ये आहेत, काही टीम पेट्रोल याच्यावर आहेत आणि काही टीम डिझेल इंजिनच्या गाडीवरच्या आहेत.
बरोबर.
तर डिझेल इंजिनच्या गाड्या आहेत त्या दोन टीम आहेत, एक Mumbai Indians आणि एक चेन्नई सुपर किंग. जेव्हा कालची मॅच झाली, कालच्या मॅचने खूप मोठं एक प्रश्न निर्माण झाला की धोनी कोणासाठी खेळतोय?
बरोबर.
धोनी फॅनसाठी खेळतोय की टीमसाठी खेळतोय?
कोणासाठी?
आणि धोनीची खरंच ह्या वेळेला ह्या वयामध्ये खरंच गरज आहे का? फिटनेस चांगला ठेवला तर माणूस कितीपर्यंत स्ट्रेच करू शकतो आणि किती चांगला फॉर्ममध्ये राहू शकतो, याचं जिवंत उदाहरण विराट कोहली आहे.
कितीपर्यंत?
30शी पार केलेल्या लोकांसाठी किंवा 35शी पार केलेल्या लोकांसाठी विराट कोहली पुन्हा एक एक्झाम्पल आहे की तुम्ही फिटनेस चांगला ठेवला तर तुम्ही किती फिट राहू शकता.
बरोबर.
आता अजून एक स्टेनगन आलाय, तो फ्री मोडमध्ये आहे, Ishan Kishan. त्याला लायसन्स दिलेलं आहे.
Ishan Kishan.
हा, त्याला लायसन्स दिलेलं आहे की बाबा तू पूर्ण म्हणजे तू चालू कर आल्याबरोबर. आणि त्याने ज्या पद्धतीने सेंचुरी मारली मागच्या मॅचमध्ये आणि त्यानंतर त्याने सेलिब्रेशन जे केलं ना, ते सेलिब्रेशन मला एवढं आवडलं की असं वाटतं तो मुक्त झाला, म्हणजे एका पिंजऱ्यातून सुटला आणि मुक्त झाला आणि त्याला त्यांनी लायसन्स दिलेलं आहे.
केलं. मुक्त झाला. नमस्कार, मी प्रितेश, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. IPL ला सुरुवात झाली, आता जवळपास 8 दिवस झाले आहेत IPL सुरू होऊन आणि काल म्हणजे शनिवारी एक महत्वाचा सामना खेळला गेला. तो सामना होता गुजरात टायटन्स विरुद्ध Mumbai Indians. या सामन्यात मुंबईचा पराभव झाला आणि हा मुंबईचा IPL मधील सलग दुसरा पराभव होता. गेल्या 8 दिवसाचे सामने पार पडले. त्या सामन्यांचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत माजी क्रिकेटपटू Sulakshan Kulkarni sir. Sulakshan Kulkarni sir आपल्याला या सामन्यांचं सविस्तर विश्लेषण सांगतील. आगामी सामन्यांविषयी सुद्धा त्यांचं काय मत आहे किंवा ज्या काही महत्वाच्या गोष्टी या 8 दिवसात घडल्या त्यावर सुद्धा ते आपल्यासोबत बोलणार आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे सर तुमचं वन इंडिया मराठीमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
येस, काय वाटतं, काल मुंबईची मॅच झाली, दुसरा पराभव मुंबईला पत्करावा लागला, कसं विश्लेषण कराल कालच्या मॅचचं?
रितेश, सर्वप्रथम काल जी मॅच झाली गुजरातला अहमदाबादला, ती मागच्या 4 मॅच जे अहमदाबादला झाल्या मुंबई गुजरातच्या, त्या चारही सामन्यामध्ये मुंबईचा पराभव झालाय. तर त्यामुळे त्याचं जे बॅकग्राऊंड होतं ते बॅकग्राऊंड एवढं ग्रेट नव्हतं, इतिहास एवढा ग्रेट नव्हता मुंबईसाठी. त्यामुळे 4 सामने झाले तर चारही वेळेला हरलेले होते. त्यामुळे कालची मॅच झाल्यानंतर आणि ज्या पद्धतीने हरले त्यामुळे असं वाटलं नाही की काहीतरी सरप्राईज केले मुंबईनी किंवा गुजरात टायटन्सनी, आणि अत्यंत खराब खेळले.
बरोबर. बरोबर.
अत्यंत खराब खेळले. तर त्या खराब खेळण्यामध्ये मुंबईची जी एक सर्वात पहिलं असतं सिलेक्शन, सिलेक्शन नंतर थोडीशी असते बॅटिंग ऑर्डर असते.
बरोबर
योग्य योग्य खेळाडू योग्य नंबरवर बॅटिंगवर गेला तर त्याचा फायदा किंवा नुकसान होऊ शकतं. तर काल मी ते बघितलं की त्याच्यामध्ये थोडे इनएक्सपिरियन्स प्लेअर होते ज्यांना सेटल व्हायला वेळ लागतो.
बरोबर, अगदी.
त्यामुळे कालचा सामना जर पाहिला तर त्यामध्ये दोन्ही ह्याच्यात मला जरा आश्चर्यच वाटलं. विकेट रीड करून त्याला टीम जी खेळवायची असते प्लेइंग 11, मला वाटतं कुठेतरी Mumbai Indians त्या ह्याच्यात कमी पडले.
टीम सिलेक्शनच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही? म्हणजे विघ्नेश पुतूर पहिल्या सामन्यात त्याला घेतलं, त्याने पहिल्या सामन्यात पदार्पणाच्या सामन्यात 3 विकेट्स मिळवल्या आणि त्याला दुसऱ्या सामन्यात ड्रॉप करण्यात आलं, याबाबत काय वाटतं तुम्हाला?
मला त्याच पॉइंटवर यायचं होतं. जो माणूस चेन्नई सुपर किंग्स सारख्या एका चांगल्या टीम बरोबर खेळतो, एक युवक खेळाडू आहे, मेन म्हणजे रिस्ट स्पिनर आहे आणि एक रिस्ट स्पिनर जो 18 रनमध्ये 3 विकेट काढतो पहिल्याच सामन्यामध्ये, प्रेशर हँडल करून तो काढतो, त्याला तुम्ही लगेच दुसऱ्या मॅचमध्ये ड्रॉप करून काय मिळवलंय, म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स काय होईल?
बरोबर.
तर त्या मुलाला तुम्ही खेळवायला पाहिजे होतं. आणि मला वाटतं कुठेतरी याच बाबतीत त्यांची बॉलिंग जर ओव्हरऑल बघितली तर बॉलिंगमध्ये कुठे असा दम नाही वाटला. जो दम गुजरात टायटन्सच्या बॉलरचं जर तुम्ही बघितलात, पुन्हा सांगतो फिरून की विकेट रीड करून जी टीम खेळवायची असते ती करण्यामध्ये कुठेतरी मुंबई टीम फसली.
तुम्ही बॉलिंगचा विषय घेतला, जसप्रीत बुमराची कमतरता मुंबईला भासते का?
तर ज्या ज्या ह्याच्यामध्ये नाही आहेत ते कमतरता तर भासणारच, कमतरता तर भासणारच, पण तुम्ही त्याच्या पलीकडे बघितलं पाहिजे. म्हणजे हा आता नाहीये म्हणून आपण हे नाही असं नाही, असं बाकी बऱ्याच टीमचं असं होईल, फ्युचरमध्ये पण होईल, पण ते लोक त्यांना सोडून पुढे जात असतात, दुसरी कोणाला तरी संधी मिळत असते. तुमच्याकडे ऑलरेडी तुमच्याकडे एक ग्रुप असतो की हा नसेल तर तो, तो नसेल तर हा, तर तेवढी क्षमता असायला पाहिजे आणि ते सिलेक्शन व्हायला पाहिजे.
बरोबर. कालच्या सामन्याबाबत जर आपण बघितलं म्हणजे मुंबईची बॅटिंग आणि बॉलिंग दोघंही तेवढं स्ट्रॉंग नव्हतं. बॅटिंगच्या बाबतीत जर आपण मुंबईचं बोलत झालं तर Rohit Sharma ला अजूनही फॉर्म सापडत नाहीये. मधल्या फळीचा जरी आपण विचार केला तर तिलक वर्मा असेल किंवा Suryakumar Yadav असेल, त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने म्हणजे सूर्यकुमार अगदी खेळला, पण ज्या पद्धतीने सूर्यकुमार नेहमी खेळतो तसा काल तो दिसला नाही. गुजरात जेव्हा बॅटिंगला आलं मुंबईच्या तुलनेत त्यांनी अतिशय आक्रमकपणे बॅटिंग केली, ते कॉन्फिडेंटली खेळले. मुंबईच्या बॅटिंगमध्ये सर तुम्हाला ते मिस वाटलं का?
अगदी बरोबर आहे. मुंबईची टीम जर बघितली तर त्यातले 3-4 प्लेअर जर सोडले त्यातला Rohit Sharma हा फॉर्ममध्ये नाहीये.
एक दुसरी गोष्ट, Suryakumar Yadav हा देखील फॉर्ममध्ये नाहीये. दोन, त्यामुळे तिलक वर्मा आणि हार्दिक पांड्या ह्या दोन बॅट्समनवर पूर्ण टीम हे करणं, त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी राहणं. आणि विकेट सुद्धा कालची थोडी हेल्पफुल होती, फास्ट बॉलरला थोडीशी हेल्प करणारी विकेट होती. अशा विकेटवर तुमची डेप्थ चांगली असली पाहिजे, तुमच्याकडे तो एक्सपिरियन्स पण असला पाहिजे. त्याच्यात दोन इनएक्सपिरियन्स प्लेअर मध्ये येत आहेत, जे रिकल्टन म्हणून जो विकेट किपर बॅट्समन आहे आणि बेन्स म्हणून दुसरा नवीन बॅट्समन आहे.
बरोबर.
ह्या प्लेअरला या पहिल्या 6 मध्ये 2 जण खेळण्याचे इनएक्सपिरियन्स होते. आणि तुम्ही जर बघितलं तर ह्या क्रुशियल मॅचला जो चेस करत असता त्या 15 बॉलमध्ये त्यांनी फक्त 9 रन केले.
बरोबर.
15 बॉलमध्ये, 15 बॉल म्हणजे 20 ओव्हरच्या मॅचमध्ये 2.5 ओव्हर होतात आणि 2.5 ओव्हर हे चेस करताना खूप महत्वाची गोष्ट असते.
9 रन केले.
तर तिथे ना एक्सपिरियन्स बरं.
अगदी.
दुसरी गोष्ट म्हणजे जर सर्वात एक्सपिरियन्स जो बॅट्समन आहे, जो मॅच विनर आहे, तो हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्यालाही 11 रन करायला 17 बॉल खेळावे लागले. याचाच अर्थ म्हणजे एवढे इन एक्सपिरियन्स असणारे तेही स्ट्रगल, इनएक्सपिरियन्सकडनं आपण अपेक्षा करू शकत नाही लगेच.
बरोबर.
त्यामुळे ऑल इन ऑल त्यांची बॅटिंग त्यांची पूर्ण कोसळली.
अगदी खरी गोष्ट आहे. पहिली मॅच देवाला असं म्हटलं जातं मुंबईच्या बाबतीत. म्हणजे आपण जर सोशल मीडियावर बघितलं तर तसा मीम्सचा पाऊस पडत असतो. म्हणजे मुंबईचा इतिहास जर आपण बघितला तर सुरुवातीच्या मॅचेस गमावल्यानंतर मुंबई पुढे जाते आणि बऱ्याच वेळेस तर असंही झालं की 5 सामने सुरुवातीचे पराभूत झाल्यानंतर मुंबईने ते टायटल जिंकलेले. यापुढचे सामने जे आहेत मुंबईचे, त्याबद्दल मुंबईची रणनीती काय असली पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
आशा करतो की त्यांचा जो इतिहास आहे तो तसाच पुढे राहावा.
ओके.
मागच्या 5 महिन्या मागच्या वेळेला 5 सामने हरले आणि त्यानंतर ते IPL जिंकले. असाच सगळ्या त्यांच्या म्हणजे प्रेक्षकांची आणि सगळ्याच म्हणजे म्हणतो मुंबई इंडियन्सच्या फॅन्सची तशीच अपेक्षा असावी. पण हे नेहमी होत नसतं की मागच्या वेळेला झालं म्हणून ह्या वेळेला होईल असं नव्हतं. फक्त त्यात एक पॉझिटिव्ह पॉईंट मुंबईच्या साईडने असा असेल की पहिले दोन्ही सामने मुंबई बाहेर खेळले, एक चेन्नईला खेळले आणि एक गुजरातला खेळले. सो होपफुली आता नेक्स्ट मॅच त्यांची वानखेडेला आहे, त्यांच्या होम ग्राउंडवर आहे.
वानखेडेला.
त्यामुळे तो फॅनचा एक मोठा पाठिंबा, त्यांना विकेटचा अंदाज आणि त्या विकेटच्या अंदाजामुळे त्यांना येणारा एक थोडा एक कॉन्फिडन्स, एक थोडासा हे म्हणतो त्याला, एक जर म्हणतो सायकोलॉजिकल एक हे असतो, ॲडव्हान्टेज असतो. तो ॲडव्हान्टेज घेऊन त्यांनी ते खातं उघडणं आणि एकदा का खातं उघडलं, जिंकले की मग सगळा तो मूड चेंज होतो.
बरोबर. 8 दिवस आता झालेले आहेत. गेल्या आठवड्यात IPL चे सामने पार पडलेत. असा कुठला संघ तुमच्या दृष्टीने तुम्हाला वाटतो की जो या IPL मध्ये वरचढ ठरणार आहे?
ह्या is to early, म्हणजे ह्याला खूप लवकर आपण असं बोलू की हा संघ वरचढ चढेल, तो संघ वरचढ चढेल. कारण ह्या ह्याच्यामध्ये कसं असतं की काही टीम्स जर बघितल्या तुम्ही तर त्या डिझेल इंजिनची गाडी म्हणतो मी त्याला.
बरोबर.
त्याला डिझेल इंजिनची गाडी म्हणतो. आणि तुम्ही 18 वर्षाचा एक्सपिरियन्स घ्या, या 18 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये डिझेल इंजिनच्या गाड्या कुठल्या आहेत आणि पेट्रोलची गाडी कुठली आहे आणि हायब्रिडची गाडी कुठली आहे. तर आत्ता सध्या काही टीम हायब्रिड मोडमध्ये आहेत, काही टीम पेट्रोल याच्यावर आहेत आणि काही टीम डिझेल इंजिनच्या गाडीवरचे आहेत.
बरोबर.
तर डिझेल इंजिनच्या गाड्या आहेत त्या दोन टीम आहेत, एक Mumbai Indians आणि एक चेन्नई सुपर किंग. ह्यांचा जर इतिहास बघितला तर त्या नेहमी हळूहळू हळूहळू होतात, स्टार्ट होते, थोडे हारतात, पण एकदा का गरम झाली की ती टीम मग पुढे जाते.
ओके.
आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे 5-5 6-6 IPL जिंकलेले आहेत. ह्या दोन डिझेल इंजिनच्या गाड्या आहेत. त्यामुळे आता कोणाबद्दल बोलणं की आता 2 मॅच नंतर बोलणं कोणाबद्दल हे बरोबर नाही ठरणार.
ओके. तुम्ही चेन्नईचा उल्लेख केला सर. सर्वात महत्वाची गोष्ट चेन्नईच्या बाबतीत जो माझ्या मनातील नाही सर्वांच्याच मनातील प्रश्न आहे, धोनी इतक्या खाली खेळायला काय येत असेल?
याचं उत्तर असं आहे की धोनी हा धोनी फॅन्स साठी असं बऱ्याच वेळा फॅनचं एवढं प्रेशर आहे किंवा तो फॅन सपोर्ट म्हणा की त्या फॅनमुळे धोनी मैदानात उतरतोय, धोनी फक्त मैदानात उतरतोय ह्याच्यासाठीच लोक खुश आहेत. तर CSK साठी उतरतोय, CSK ला गरज आहे, CSK ला धोनीची गरज आहे का ऍज अ प्लेअर म्हणून, का फॅनला गरज आहे?
बरोबर.
तर ह्याचं उत्तर माझं असं आहे की धोनी ह्याला फॅनची जास्त गरज आहे असं वाटतंय, फॅनला धोनीची गरज आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर मॅच बघताना तुम्हाला वाटतंय की धोनी खेळतोय, वा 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 व्हेरी गुड, धोनीकडे बॉल गेला सगळे टाळ्या वाजवतात. धोनी फक्त पॅव्हिलियनच्या बाहेर आला, बॅटिंगला आला तर लोक खुश होतात, वेडे होतात, त्यांचे रिॲक्शन जर बघितलेत तर मग असं होतं का, असं बऱ्याच वेळा होतं की धोनी येण्यासाठी लोक प्रे करतायत बॅटिंगला येण्यासाठी, त्याची एक झलक बघण्यासाठी.
बरोबर.
म्हणजे याचा दुसरा अर्थ असा झाला की कोणीतरी आउट व्हावा आणि तेव्हा धोनी यावा, म्हणजे आम्हाला धोनीची रिॲक्शन बघायला मिळेल.
धोनी यावा.
हा, पण धोनी येतो फक्त 8 ते 10 बॉल खेळायला किंवा 15 ते 20 रन करायला. तर त्यामुळे तुम्ही जे 190 चेस करत असता त्यामुळे 15 ते 20 किंवा 8 बॉल ह्यानी तुम्ही जिंकत नसता, त्याला धोनीला वरती यावं लागेल बॅटिंगला. जेव्हा कालची मॅच झाली, कालच्या मॅचने खूप मोठं एक प्रश्न निर्माण झाला की धोनी कोणासाठी खेळतोय, धोनी फॅनसाठी खेळतोय की टीमसाठी खेळतोय?
बरोबर. कोणासाठी? टीमसाठी खेळतो.
आणि धोनीची खरंच ह्या वेळेला ह्या वयामध्ये खरंच गरज आहे का? का त्याच्यासाठी त्याच्याऐवजी एका समजा यंगस्टरला चान्स मिळाला, एका कुठला तरी यंगस्टर होऊ शकतो, त्यांनी जर परफॉर्मन्स केला CSK मधनं कदाचित तो पुढे इंडियाला खेळू शकतो.
अगदी.
तो एका यंगस्टरची पण जागा जाते. तो हा पण विचार, पण तो फॅनचा एवढा मोठा प्रेशर किंवा त्यांचं जे एक कमर्शियल एक हे असतो, एक कमर्शियल एक अँगल असतो की धोनी नसेल तर काय होईल आणि धोनी असला तर काय होतंय.
बरोबर. बरोबर. काय होईल? तुम्ही फार महत्वाचा प्रश्न उपस्थित केलाय, कारण मला सुद्धा असं वाटतं की जे काही रिपोर्ट्स आहेत त्यानुसार म्हणजे धोनी फक्त चेन्नईच्या ब्रँड व्हॅल्यूसाठी नाही तर एकंदरीत IPL साठी सुद्धा फार महत्वाचा आहे. म्हणजे धोनी जेव्हा बॅटिंग करायला उतरतो त्यावेळेस प्रेक्षक संख्या वाढते अनेक अर्थाने, म्हणजे जे आर्थिक गणित आहे बीसीसीआयचं त्यासाठी धोनी फार महत्वाचा ठरतो.
बरोबर आहे.
तर अशा वेळेस धोनीला अजून तेवढा सक्षम पर्याय जो इतका क्राऊड पुलर आपण ज्याला म्हणू, तर तेवढा मोठा क्राऊड पुलर सध्या नाहीये का सर? काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. कारण धोनी 2020ला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला पूर्णपणे.
हो झालं.
तर त्याच्यानंतर 5 वर्ष झाली आहेत. आज धोनीचं वय जर बघितलं 43 वर्षाचं आहे.
43 वय झालं. बरोबर.
आणि त्याच्यासाठी म्हणजे हे सगळं जे दिसत होतं, इव्हन त्याला काय म्हणतात त्याला जो यावर्षी जो प्लेअर म्हणून घेतला, त्या कॅटेगरीमध्ये जो प्लेअर घेतला त्याच्यासाठी एक स्पेशल कॅटेगरी करण्यात आली.
बरोबर.
आणि म्हणजेच आता तू जे म्हटलंस ते अगदी बरोबर आहे की BCCI marketing, त्याचं एक ब्रँड व्हॅल्यू, म्हणजेच तो फॅनसाठी झाला असं होत आहे. तो क्रिकेटसाठी झाला का? तो CSK साठी तो हे होतोय का?
क्रिकेट
CSK साठी ॲज अ प्लेअर म्हणून होतोय का? त्याच्यामुळे भविष्यामध्ये एका प्लेअरची जर समजा कोणाची जर एक अपॉर्च्युनिटी मिळाली, ती संधी मिळाली, तर ती एक संधी एक हे होते, मिळत नाहीये. त्यांच्याच टीममध्ये एक तामिळनाडूचा एक प्लेअर आहे जो इंडियाच्या म्हणजे याला बघत होते ते लोक विकेट किपर बॅट्समन म्हणून, नटराजन म्हणून, सॉरी आपला हा त्यांचा एक प्लेअर आहे, ओपनिंग बॅट्समन आहे, तर तो प्लेअर खेळू शकतो.
विकेट किपर. ओके.
त्यांच्या टीममध्ये तो लोकल प्लेअर पण आहे, त्यांच्या रडारवर पण आहे, इंडियाच्या रडारवर पण आहे. समजा तो प्लेअर जर खेळतोय रणजी ट्रॉफीमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स करतोय, त्या खेळाडूला जर संधी मिळते आणि तिकडनं तो परफॉर्म करून वरती येतोय, तर ती एक मला वाटतं मोठी एक अपॉर्च्युनिटी राहील पुढे खेळण्यासाठी, रादर दॅन धोनीचं खेळणं. पण हा धोनीचं खेळणं खेळण्यापेक्षा बाकीच्या गोष्टी जास्त येत आहेत.
बरोबर, अगदी खरं. खेळापेक्षा इतर गोष्टींना महत्व दिलं जात आहे. दुसरा अजून एक मुद्दा, आपण जसं आता Rohit Sharma बाबत बोललो, महेंद्रसिंग धोनी बाबत बोललो, IPLच्या ट्रेंडनुसार हे ओल्ड जनरेशन झाले आणि आता बोल्ड जनरेशन ही सुद्धा टर्म IPL मध्ये आहे. ओल्ड जनरेशन मधल्या आणखी एक खेळाडूच्या कामगिरीविषयी मी तुम्हाला विचारेल. विराट कोहली दोन्ही सामने जे आहेत सुरुवातीचे तो कॉन्फिडंट दिसलेला आहे, त्याला असं वाटतंय की विराट कोहली फॉर्म मध्ये आहे. काय वाटतं, विराट कोहलीचं फॉर्म मध्ये असणं RCB साठी किती महत्वाचं आहे?
सर्वात पहिलं म्हणजे त्याला हॅट्स ऑफ आहे. त्याचा जो फॉर्म कंटिन्यू राहण्याचं सर्वात मोठं जर हे असेल, आज संपूर्ण इंडियाला किंवा जगाला एक मोठा मेसेज आहे. कुठल्याही यंगस्टरला एक मेसेज आहे आणि सिनियर क्रिकेटरना 30 क्रॉस केलेल्या लोकांनाही एक मेसेज आहे. यंगस्टरला हा मेसेज आहे की कसा फिट राहावं माणसानी, फिटनेस चांगला ठेवला तर माणूस कितीपर्यंत स्ट्रेच करू शकतो आणि किती चांगला फॉर्ममध्ये राहू शकतो, याचं जिवंत उदाहरण विराट कोहली आहे.
कितीपर्यंत?
30शी पार केलेल्या लोकांसाठी किंवा 35शी पार केलेल्या लोकांसाठी विराट कोहली पुन्हा एक एक्झाम्पल आहे की तुम्ही फिटनेस चांगला ठेवला तर तुम्ही किती फिट राहू शकता.
बरोबर.
हे एक जिवंत उदाहरण आहे विराट कोहलीकडनं.
अगदी.
तो एक त्याच्यामध्ये त्याचा जर बॅटिंगचा त्याची स्टाईल बघितली, त्याचा फॉर्म बघण्याचा बघितला, तो व्हाईट बॉलचा किंग आहे. तो टेस्ट क्रिकेटर आहेच, तो ग्रेट प्लेअर आहे, पण म्हणतो ना की when it comes to white ball त्याच्यात अजून एक चेव येतो. तर त्याला त्याच्या चेव येण्यामध्ये मला असं वाटतं नेहमी एक लहान मूल दडलेलं आहे, तो एक खोडकर मूल दडलेलं आहे आणि त्याच्यामधली ती एनर्जी जी दिसते ती एका लहान खोडकर मुलाची एनर्जी दिसते. त्याचे हावभाव बघितले, त्याचं रिॲक्शन बघितले आणि तो गेम पूर्ण एन्जॉय करतोय. आणि म्हणूनच त्याचे फिटनेस, त्याचा ग्रेट फिटनेस त्याला तो क्रिकेटमध्ये नेतोय आणि त्याचं लहान मुलातलं खोडकर एक मूल हा त्याच्या त्या सगळ्या क्रिकेटमध्ये एक चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी त्याला प्रेरित करतो.
आरसीबीच्या बाबतीत मी म्हणेल म्हणजे विराट कोहली सारखा एवढा महान खेळाडू त्या टीम मध्ये खेळतोय आणि त्या टीमचं नेतृत्व रजत पाटीदार करतोय, तर ही सिच्युएशन कशी असते? म्हणजे एक खेळाडू म्हणून तुम्ही या दृष्टीने याकडे कसं पाहाल की एक तरुण खेळाडू एवढ्या ग्रेट, एवढ्या एक्सपिरियन्स खेळाडूचं नेतृत्व करतोय, तो टीम मध्ये त्याचं लीड करतोय, अशा वेळेस टीम मधलं समतोल कसं असतं?
काय होतं बऱ्याच वेळेला, ज्या वेळेला हे 18वं पर्व चालू आहे IPLचं आणि विराट कोहली 18च्या 18 वर्ष खेळलाय, तर त्या 18 वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ बऱ्याच वेळेला 10-15 वर्ष त्यांनी लीड केलंय.
बरोबर.
ह्या 10-15 वर्ष लीड करताना तो जगातला टॉप बॅट्समन असताना, खेळाडू असताना त्याने लीड केलंय, पण कुठेतरी एक मनामध्ये शल्य आहे की माझ्या कॅप्टन्सीच्या अंडर मी एकदाही जिंकू शकलो नाही.
बरोबर.
आणि एवढा ग्रेट प्लेअर असून एका IPL मध्ये त्यांनी 4 शंभर केले होते, एवढा परफॉर्मन्स करून सुद्धा ते जिंकू शकले नाहीत.
बरोबर. बरोबर.
हे शल्य कुठेतरी नेहमी मनामध्ये असतं.
जिंकू शकलेले नाही.
हे असताना आता तो ज्या स्टेजवर आहे, आता तो त्याच्या लास्ट फेजवर आहे त्याच्या करिअरच्या, तर त्याला वाटतं की आता नको, बस कोणाला तरी यंगस्टरला आपण एक कोणाला तरी त्याची धुरा देऊया कर्णधार पदाची आणि त्याला मी सपोर्ट करतो. तर आता तो गेम पण एन्जॉय करतोय आणि तो एक मेंटॉर म्हणून, एक गुरु म्हणून त्याला हे करतोय. तर त्याच्यामध्ये तो खूप रिलॅक्स वाटतोय की ती जबाबदारी पण नाहीये आणि तो एका यंगस्टरला हेल्प पण करतोय.
बरोबर.
आणि ह्या अँगलमधून रजत पाटीदारला खूप मोठा फायदा होणार आहे, कारण रजत पाटीदारला विराट कोहलीचं टेन्शन नाहीये, प्रेशर नाहीये.
दडपण पण नाही येत.
उलट तो एक स्वतः एक चांगला प्लेअर आहे रजत पाटीदार, पण त्याला चांगल्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत आणि त्याच्यावर कुठलंही म्हणजे उलट असं आहे की नथिंग टू लूज मध्ये आहे रजत पाटीदार, कारण त्याच्या मागे लिगसी नाहीये, 18 वर्षामध्ये एकदा पण जिंकले नाहीयेत.
बरोबर. आणि तो खेळतोही चांगला आहे रजत पाटीदार.
आणि तो खेळतोही चांगला आहे.
अगदी खरं आहे. या 8 दिवसात अशी कुठला संघ आहे की ज्या संघाने सरप्राईज केलं?
आरसीबीच या संघाने रजत पाटीदार, नवीन कर्णधार, नवीन एनर्जी, त्या नवीन एनर्जीमध्ये दिसलेला एक नवीन एनर्जीवाला विराट कोहली. तर हे सगळं बघत असताना एक आरसीबी, दुसरं LSG, तिसरं गुजरात टायटन्स. काल मी मॅच बघत होतो मुंबई इंडियन्सची, त्या मॅचमध्ये गुजरात टायटन्सचे फास्ट बॉलर, काल एक तुला एक विशेष पॉईंट सांगतो, काल मॅच बघितली, त्याने विकेट बनवली, त्या विकेटवर थोडंसं ना विकेटला फास्ट बॉलरला हेल्प करणारी विकेट होती, ती सीम होत होता बॉल, आणि त्या विकेटवर गुजरातचे फास्ट बॉलर आणि मुंबईचे फास्ट बॉलर ह्यांची जर तुलना केली तर गुजरातचे फास्ट बॉलर खूप वर होते, सगळे क्वालिटी फास्ट बॉलर होते. ईशांत शर्मा, रबाडा, नंतर आपला सिराज, मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा, ह्या चार फास्ट बॉलरनी जी बॉलिंग केली त्यातलं काल प्रसिद्ध कृष्णांनी मधल्या ओव्हरमध्ये म्हणजे 12 ते 20 त्यांनी टाकले बॉलिंग, ते 12 ते 20 मध्ये त्यांनी 4 ओव्हर 18 रन 3 विकेट काढले आणि त्या स्पेलमध्ये त्यांनी सगळ्या बॅट्समनला इन्क्लुडिंग हार्दिक पांड्या 17 बॉल 11 रन.
मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा,
तर ही जी बरं अजून दुसरा एक पॉईंट होता की रशीद खान सारखा एवढा ग्रेट बॉलरला फक्त 2च ओव्हर टाकावं लागले.
2 ओव्हर टाकावं लागले.
सो
फास्ट बॉलर ताकद होते,
फास्ट बॉलर टाकत होते आणि सगळे चारही फास्ट बॉलर, मुंबई इंडियन्स मध्येही 4 फास्ट बॉलर होते काल, पण हरण्यातला जो फरक होता तो इनएक्सपिरियन्स एक प्लेअर होता, नवीन बॉलर जो सूर्यराज सिंग म्हणून जो यंग बॉलर होता, सूर्यप्रकाश सिंग म्हणून काय तो यंग बॉलर, त्याच्या 3 ओव्हरमध्ये 40 रन आलेत. <clears throat> तर त्या 3 ओव्हर 40 रन मध्ये तिथे फरक पडतोय. तर या टीम सिलेक्शनचं जे म्हटलं त्याच्यामध्ये गुजरात टीम मला खूप हे आवडली. त्याच्यातला जो एक याचा जो रोल आहे तो सुदर्शनचा, साई सुदर्शनचा, ते लोक तर ते लोक काय करतायत की त्यांचा एक प्लॅन असेल की साई सुदर्शनला सांगितलं असेल तू 20 ओव्हर पूर्ण खेळ, तुझ्या बरोबर बाकी सगळे खेळतील, आणि तो रोल प्ले करतोय.
साई
तो 50 बॉल, 45 बॉल, 60-65 करतोय, त्याचे 65 म्हणजेच बाकीच्या टीमचा 170 180 स्कोअर होतोय आणि त्यांच्याकडे बॉलिंग खूप चांगली आहे.
अगदी खरं. मला एक संघ त्याच्या बाबतीत बोलावंसं, आवर्जून बोलावंसं वाटेल, तो म्हणजे हैदराबादचा संघ. की म्हणजे मागच्या मॅच मध्ये तर असा मीम्स होता की आपकी बार 300 पार असा <laughs> असं एक हेच व्हायरल झालं. काय वाटतं सर, ज्या प्रकारचा खेळ हैदराबादचा संघ खेळतोय, म्हणजे अभिषेक शर्मा, ट्रॅव्हिस हेड ते तुटून पडतात बॉलरवर, काय म्हणजे काय चाललंय हैदराबादचं?
बरोबर म्हणालास तू, अबकी बार 300 बार और ये बहुत जल्दी होने वाला है. कारण 300 मागच्याच मॅचमध्ये झाले असते, तिथे 6-7 बॉल ते थोडेसे चांगले टाकले त्या एका बॉलरनी, म्हणून 300 झाले नाही.
टाकलं.
ते लवकरच 300 करतील. ती विकेट ज्याला आम्ही म्हणतो, ते हैदराबादची जी विकेट आहे त्याला विकेट नाही म्हणत, त्याला आम्ही रनवे म्हणतो. रनवे म्हणजे इतकी फ्लॅट विकेट आहे ती.
ओके.
तिथे 20 ओव्हरमध्ये 300 करणं हे चॅलेंज आहे. आता काय झालंय की 96चा वर्ल्ड कप जो झाला होता, वन डे वर्ल्ड कप, त्या वर्ल्ड कपमध्ये श्रीलंकेच्या कालुवितरणा आणि जयसूर्या यांनी असे काही सुरुवात केली होती पहिल्या 10-15 ओव्हरमध्ये की 100 क्रॉस करायचा.
बरोबर.
तिथपर्यंत 100 कोणी करत नव्हते पॉवर प्लेमध्ये. तर तिथून ते चालू झालं, 300 300 करायचे.
अगदी.
आता ह्या लोकांनी पॉवर प्लेमध्ये, जे सनरायझर्सच्या पॉवर प्लेमध्ये 6 ओव्हरमध्ये 100 करायला लागले.
6 ओव्हरमध्ये 100.
त्यामुळे पुढचे 300चा टप्पा दिसायला लागला. आणि त्यांनी एक आता ठरवले की हा ब्रँड आहे सनरायझर्स हैदराबाद, हा एक आता ब्रँड आहे की आम्ही ह्याच पद्धतीने खेळणार.
जाणार.
म्हणजे इस पार या उस पार, अब जल्दी ही 300 पार.
अगदी खरं. 300 पार. तर बघत पुढच्या मॅच मध्ये ज्या हैदराबादला जी मॅच असेल त्याच्यामध्ये 300 पार होतील असं वाटतंय आता सगळ्यांनाच.
बरोबर.
आणखी एक खेळाडू, ज्या खेळाडूने चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये सुद्धा खूप चांगली कामगिरी केली, त्यानंतर 23च्या वर्ल्ड कप मध्ये सुद्धा त्याने भारतासाठी खूप छान कामगिरी केली, तो खेळाडू म्हणजे श्रेयस अय्यर. तो आता पंजाबची पण धुरा सांभाळतोय. शतक त्याचं 3 धावांनी फक्त हुकलं. काय वाटतं सर, श्रेयस अय्यरचं कॅप्टन्सी आणि बॅट्समन म्हणून कसं बघताय त्याच्याकडे तुम्ही?
खूप चांगला एक्सपिरियन्स बॅट्समन, व्हाईट बॉलसाठीचा आयडियल प्लेअर, खूप अनुभवी प्लेअर आणि शांत शांत राहणारा प्लेअर. कॅप्टन म्हणून सुद्धा खूप चांगला कॅप्टन, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड पण खूप चांगला आहे ॲज अ कॅप्टन म्हणून. तो जिथे जिथे गेलाय त्यांनी परफॉर्मन्स चांगला केलाय.
बरोबर.
मागच्या वर्षी कलकत्ता नाईट रायडर्स कॅप्टन होता, ते जिंकलेत, IPL जिंकलेले आहेत. खूप चांगला कॅप्टन सुद्धा, प्लेअरला चांगला हँडल करणारा एक अनुभवी कॅप्टन, स्वतः खूप चांगला प्लेअर. आणि तू शतकाचं जर बोलला, जसे 3 रननी मॅच त्याचं सेंचुरी झाली नाही, दुसरा कोणी असता तर बोलला असता की, किंवा समोरच्याला पण वाटलं 1 रन काढून त्याला देऊ आणि त्याचे 100 होतील.
नाही, सेंचुरी झाली,
पण तो स्वतःहून त्याला बोलला शशांक सिंगला की तू 100ची माझी काळजी करू नकोस, तू तुझा गेम खेळ.
काळजी करू नको.
आणि त्या ओव्हरमध्ये जवळजवळ 20, 22, 24 रन त्यांनी केले शशांक सिंगने.
हो बरोबर, शशांक.
तो ही जी खिलाडू वृत्ती पण आहे, ही जी एक स्पोर्ट्समन स्पिरिट पण आहे, हे पण दाखवणं हे का कॅप्टनचं किंवा लीडरचं खूप मोठं काम आहे. तो श्रेयस अय्यर हा खूप चांगला कॅप्टन आहे.
बरोबर. आज 2 सामने होणार आहे. पहिला सामना आहे दिल्ली विरुद्ध हैदराबाद आणि दुसरा सामना आहे चेन्नई विरुद्ध राजस्थान. काय वाटतं दोन्ही सामन्यांकडे बघून सर, कुठल्या टीमचा पगडा जो आहे तो जास्त जड असेल?
हैदराबादचं पारडं नक्कीच जड असणार. त्याचं अजून एक कारण सांगतोय की त्यांच्या त्या स्टेनगन, त्याला स्टेनगन म्हणतो मी, त्या स्टेनगन टीमला तो आला की तो अभिषेक नायर, तो ट्रेव्हिस हेड, त्यानंतर क्लासन.
अभिषेक शर्मा,
आता अजून एक स्टेनगन आलाय, तो फ्री मोडमध्ये आहे, Ishan Kishan. त्याला लायसन्स दिलेलं आहे.
Ishan Kishan
हा, त्याला लायसन्स दिलेलं आहे की बाबा तू पूर्ण म्हणजे तू चालू कर आल्याबरोबर. आणि त्यांनी ज्या पद्धतीने सेंचुरी मारली मागच्या मॅचमध्ये आणि त्यानंतर त्यांनी सेलिब्रेशन जे केलं ना, ते सेलिब्रेशन मला एवढं आवडलं की असं वाटतं तो मुक्त झाला, म्हणजे एका पिंजऱ्यातून सुटला आणि मुक्त झाला आणि त्याला त्यांनी लायसन्स दिलेलं आहे.
केलं, मुक्त झाला
सो अशी ही टीम, त्यामुळे जो खेळेल त्या फ्लॅट विकेटवर, त्या रनवेवर जो लागेल तो डायरेक्ट 300 तिथे.
चला
आणि चेन्नईच्या मॅच बद्दल जर म्हणाल तर चेन्नईची मॅच गुवाहाटीला आहे.
तुम्ही Ishan Kishan
तर गुवाहाटीची विकेट थोडी मला वाटतं स्लो असते, जी चेन्नईच्या पथ्यावर पडू शकते.
बरोबर. तुम्ही ईशान किशनचा उल्लेख केला. बीसीसीआयने त्याला कॉन्ट्रॅक्ट मधून वगळलं होतं, त्याने रणजी खेळायला नकार दिला होता. मुंबई इंडियन्सने त्याला रिलीज केलं, त्यानंतर हैदराबादने केलं आणि ज्या प्रकारचं त्याचं सेलिब्रेशन होतं त्या सेंचुरी नंतरचं, कदाचित तेच ते कमबॅक त्याचं दाखवत होतं की ज्या पद्धतीने त्याने कमबॅक केलं, त्याची मेहनत होती.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण काय असतं, तो यंग आहे, खूप यंग आहे. चुका होतात, सगळ्यांकडनं चुका होतात, पण चुकांमधून जो शहाणा होतो त्या शहाण्यामधून शेवटी त्या क्रिकेटरला परफॉर्मन्स करून दाखवावा लागतो. त्यांनी यावर्षी रणजी ट्रॉफी खेळला, त्यांनी लीड पण केली, सगळ्या मॅचेस पण खेळला आणि IPL मधून आता तो परफॉर्मन्स करून पुढे येणाऱ्या वर्ल्ड कपमध्ये, ज्या काही वर्ल्ड कप असेल, T20 असेल, वन डे असेल, त्यांनी आपला क्लेम ठेवू शकतो की मी पण आहे म्हणून.
बरोबर,
आणि तो खरंच चांगला खेळाडू आहे.
चांगला खेळाडू, चांगला खेळाडू अगदी. आजची जी मॅच आहे चेन्नईची, त्यामध्ये तरी आपण आशा बाळगूयात की जर चेन्नईची बॅटिंग दुसऱ्या क्रमांकावर आली आणि त्यांना चेस करायचं असेल आणि त्या सिच्युएशन मध्ये धोनीने वरती यायला हवं.
मला डाऊट आहे. तो मागच्या 1-2 वर्षापासून ज्या पद्धतीने तो बॅटिंगला येतो, तो सिच्युएशन बघून सुद्धा नाही, गरज असताना सुद्धा तो त्याच नंबरवर येतोय. त्यामुळे मला वाटतं त्यांचा जो काही गेम प्लॅन असेल तो 8-10 बॉलसाठीच धोनी आहे, शेवटचे एक 15-20 रनसाठी धोनी आहे, त्याच्यात जास्त रन असेल तर धोनी नाहीये असं त्यांचं काहीतरी असं दिसतंय आणि त्याच्या पलीकडे तो जात नाहीये. त्याला मला असं वाटतंय की मागच्या 2 मॅचमध्ये बघितलं त्यांनी जे ऋतुराज गायकवाड हा ओपनिंग बॅट्समन आहे, हा जेन्युअन ओपनिंग बॅट्समन आहे आणि तो क्लास प्लेअर आहे ॲज अ ओपनिंग बॅट्समन. तो का ओपन करत नाहीये आणि तो राहुल त्रिपाठीला ओपनिंगला पाठवतोय, जो की स्ट्रगल करतोय आणि तो दोन्ही मॅचला एकाच पद्धतीने आउट झालाय बाउन्सरला हुक करताना.
ओपनिंगला पाठवतो.
त्याची बॅट पण खूप स्लो येते, त्याची रिॲक्शन पण स्लो होते आणि तो ओपनिंग बॅट्समन म्हणून तो सूट होत नाही जेव्हा ऋतुराज गायकवाड सारखा क्वालिटी प्लेअर असताना. त्यामुळे मला वाटतं त्यांनी कुठेतरी हा याचा विचार करायला पाहिजे की ऋतुराज गायकवाडने ओपन केलं तर टीमसाठी जास्त फायद्याचं ठरेल.
बरोबर, म्हणजे एकट्या रचिन रवींद्रवर प्रेशर आहे ओपनिंगचं. आपण जर बघितलं दोन्ही मॅचेस तर तोच त्याच्यामध्ये त्याची कन्सिस्टन्सी दिसली आपल्याला.
करेक्ट. करेक्ट.
ऋतुराज आहे तेवढा आक्रमक, छान खेळतो, पण मग तो वन डाऊन का येतो ते सुद्धा अजूनही तो म्हणजे कळालं नाही की ही स्ट्रॅटेजी काय आहे नेमकी.
नाही का, त्यामुळे त्याला ऍडजस्ट करण्यासाठी, राहुल त्रिपाठीला ऍडजस्ट करण्यासाठी तो खाली येतोय, जे की त्याला गरजच नाहीये. कारण राहुल त्रिपाठी याच्या आधी पण क्रिकेट खेळलाय, तो 3 नंबरवर खेळलाय <coughs> आणि तो थ्रू आउट तो मिडल ऑर्डरचा प्लेअर आहे.
बरोबर बरोबर
तर तुम्ही त्याला 3 नंबर आणि तू स्वतः वेल सेट असलेला प्लेअर, इतक्या वर्ष तू ओपन करतोय, ओपनिंग बॅट्समन म्हणूनच तू चेन्नई सुपर किंगला एवढे स्कोर केलेत. इंडिया पण बघते तुला ओपनिंग बॅट्समन म्हणून, तर तू ओपनिंग का करत नाहीयेस?
बरोबर,
तर त्यांनी ओपनिंग केलं तर रचिन रवींद्रला मोठा फायदा होईल.
अगदी खरं. Sir, thank you so much. मला वाटतं आपण गेल्या आठवड्यात पार पडलेल्या मॅचेस आणि जी सगळ्यात महत्वाची कालची मुंबईच्या दोन्ही मॅचेस त्याच्यावर आपण भरपूर बोललोय. पुढच्या 8 दिवसाच्या मॅचेसच्या बाबतीत सुद्धा आम्ही तुमचं मत जाणून घेतलं. पुन्हा 8 दिवसांनी एकदा या पूर्ण आठवड्याचं विश्लेषणासाठी आपण पुन्हा एकदा जोड्यात. तोपर्यंत प्रेक्षकांना मी सांगतो की आपण रोजच्या मॅच नंतर सुद्धा ज्या महत्वाच्या काही मॅचेस आहेत त्यानंतर आपल्याला सरांचं विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. सर, तुम्ही वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद तुमचे. बघत राहा वन इंडिया मराठी.